आई स्कंदमाता हे देवी दुर्गांच्या नऊ रूपांपैकी पाचवे रूप. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी जिची पूजा केली जाणार आहे ती म्हणजे देवी आई स्कंदमाता. स्कंद म्हणजे भगवान कार्तिकेय आणि माता म्हणजे आई. भगवान कार्तिकेयची आई म्हणून स्कंदमाता हे नाव देखील त्यांना संबोधले जाते. पौराणिक कथेनुसार तारकासूर नावाच्या राक्षसाने स्वर्गात आणि पृथ्वीवर मोठ्या प्रमाणात हाहाकार माजवला होता. तारकासूर राक्षसाला असे वरदान होते की त्याचा वध केवळ भगवान शिवशंकर यांच्या पुत्राकडूनच होऊ शकतो. तेव्हा माता पार्वतीने आपला पुत्र कार्तिकेय याला राक्षसाशी लढण्यासाठी तयार केले. याच काळात माता पार्वतीने स्कंद मातेचे रूप धारण केले. यानंतर पार्वतीने आपला पुत्र कार्तिकेय याचे पालन पोषण करून त्याला युद्ध कौशल्य शिकवले. काही काळानंतर भगवान कार्तिकेयने तारकासुराचा वध करून संपूर्ण जगाला त्याच्या अत्याचारातून मुक्त केले. देवी स्कंद मातेचे स्वरूप हे चार भुजाधारी आहे. त्यांच्या दोन हातात कमळ आणि एका हातात भगवान कार्तिकेय बाल रूपात आहे आणि मातेचा दुसरा हात आशीर्वाद देण्याच्या मुद्रेत आहे. त्या कमळाच्या आसनावर विराजमान असून त्यांचे वाहन सिंह आहे. आई स्कंदमातेची उपासना केल्याने आपोआप भगवान कार्तिकेयची उपासना होते आणि त्यांची भक्ती करणाऱ्या भक्तांना त्यांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. अशाच नवनवीन माहितीसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका S N twenty four Maharashtra.